आंतरवालीचा रस्ता हा वडीगोद्रीतून जातो, आम्ही त्याच रस्त्याने जाणार, त्यानं दंगली घडवायच्या आहेत, तुम्ही त्या गावातून येताना शांत या असं म्हणत हाकेंचा हिशोब करणार असल्याचा इशारा आज मनोज जरांगेंनी दिलेला आहे. आताची मोठी बातमी, काही क्षणापूर्वीच वडीगोद्रीमध्ये ओबीसी आणि मराठा आंदोलकांमधलं वातावरण तापलं होतं. त्यानंतर मनोज जरांगेंचं हे महत्त्वाचं वक्तव्य.
रस्ता या जायला आपल्याला तेवचे त्याच रस्त्यावर जाणार आम्ही, अजिबात दुसऱ्या रस्त्यावर जाणार नाही. बस झाला आता तेरा महिने ऐकलं आम्ही, त्यांना दंगले घडायचे तर आम्ही काय करावं त्याला. फक्त तुम्हाला विनंती माझी, शांत जायचं तेवढ्या गावापुरतं शांत यायचं. फक्त आपल्याला वडीवाल्या संग वाद नाही घालायचा. ते आलेले ना त्यांचा हिशोब होईल एक ना एक दिवस, हा नियत हिशोब करीन त्यांचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.